गूढ नातं, सायलीची गोष्ट. सहा वर्षांपूर्वी, नाशिक. सायली ही एक शांत, कमालीची बुद्धिमान आणि आत्मविश्वासू मुलगी. तिचं लग्न झालं होतं विक्रम नावाच्या सरकारी इंजिनियरशी. दोघंही सुशिक्षित, मध्यमवर्गीय आणि बाहेरून एकदम परिपूर्ण जोडपं वाटावं असं. सायलीनं कॉलेजमध्ये फर्स्ट क्लासने शिक्षण पूर्ण केलं होतं, पण लग्नानंतर तिने घरची जबाबदारी स्वीकारली होती. विक्रम फारसं बोलणारा नव्हता. त्याचा स्वभाव थोडा रुखरुखीत, कंट्रोल करणारा. सायलीनं त्याच्यात प्रेम शोधायचा खूप प्रयत्न केला, पण त्याचं तिच्याशी नातं केवळ जबाबदारीपर्यंत सीमित राहिलं. सायलीला मूल झालं नव्हतं, त्यामुळे सासरचं दबावही वाढत होतं. विक्रमही तिच्या शरीरावर दोष टाकत असे. तिला मानसिक त्रास होऊ लागला. डॉक्टरांकडे चक्कर, झोपेचा त्रास, काळजी, अशक्तपणा हे नित्याचं झालं. त्या काळात तिच्या आयुष्यात एक वळण आलं, संदीप नावाचं व्यक्तिमत्व. संदीप एक इंग्रजी शिक्षक होता. सायली तिच्या मैत्रिणीच्या मुलीला शिकवण्यासाठी त्याच्याशी संपर्कात आली होती. सुरुवातीला केवळ शैक्षणिक सल्ला देणारा संदीप हळूहळू सायलीशी खूप खुला झाला. त्याच्या बोलण्यात एक वेगळाच माणुसकीचा स्पर्श होता. तो तिला ऐकत असे, समजून घेत असे. एकदा संदीपनं तिला विचारलं, सायली, तुझं डोळ्यांमागे असलेलं दुःख मला नेहमी दिसतं. तू इतकी सुंदर आहेस, इतकी समजूतदार आहेस, पण तुझं मन मात्र एकटं का वाटतं? सायलीचं मन त्या दिवशी पहिल्यांदाच फुटून बाहेर आलं. तिनं तिच्या लग्नातल्या एकाकीपणाबद्दल, विक्रमच्या दुर्लक्षाबद्दल, मूल नसण्याच्या ताणाबद्दल सगळं काही सांगितलं. संदीप तिचं सगळं शांतपणे ऐकत राहिला. त्या दिवसानंतर त्यांची भेट नियमित झाली. संदीप तिचा आधार बनला. तो तिला आत्मविश्वास परत मिळवून देत होता. सायलीच्या मनात आधी अपराधी भावना होती, पण संदीपच्या समजुतीनं ती स्वतःला स्वीकारायला शिकली. तिला वाटलं, ही तर तीच मी आहे जी आधी हसायची, जगायची, स्वप्न बघायची. पावसाळ्याचे दिवस. एक दिवस सायली आणि संदीप एका कॅफेमध्ये भेटले. सायली खूप शांत होती. संदीपने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करतो सायली. पण मला तुला दुखवायचं नाही. मी तुझ्या निर्णयाची वाट पाहीन. सायलीनं त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. संदीप, तू माझं जे प्रेमाने भरलेलं प्रतिबिंब दाखवलंस, त्यासाठी मी आयुष्यभर ऋणी आहे. पण मी अजून तुटलेली आहे. मी अजूनही त्या चौकटीत अडकले. मी तुला माझ्यात ओढू शकत नाही. सायली घरी आली. विक्रमने त्या रात्री तिच्याशी पुन्हा एकदा अपमानास्पद वागणूक दिली. तिला थाप मारली. ती रडलं नाही. पण दुसऱ्या दिवशी तिनं महत्त्वाचा निर्णय घेतला. ती सासर सोडून आईकडे राहायला आली. सुरुवातीला तिच्या आईवडिलांनीही नाकारलं, पण सायली ठाम राहिली. तिनं कोर्टात घटस्फोटासाठी अर्ज केला. समाजाकडून अनेक प्रश्न, टोमणे आले. पण तिनं संदीपला कुठेही मध्ये ओढलं नाही. दोन वर्ष सायलीनं स्वतःचं आयुष्य नव्याने उभं केलं. तिनं शिक्षण घेतलं, स्वतःचा ट्युशन क्लास सुरू केला. संदीप तिला भेटायचा, पण तो तिच्यावर कधीही जबरदस्ती करत नसे. आणि एका दिवशी सायली त्याच्याकडे पाहून म्हणाली, मी आता पूर्ण आहे आणि आता मी तुला पूर्णपणे स्वीकारू शकते. शेवट. सायली आणि संदीपचं लग्न अत्यंत साधं होतं, पण त्यांचं नातं म्हणजे एक संयम, समजूत आणि परिपक्वतेचं उदाहरण होतं.
सायली आज अनेक महिलांना समुपदेशन करत असते. ती सांगते, प्रेम फक्त दुसऱ्याला मिळवणं नाही, तर स्वतःला शोधून स्वतःला समजून घेणं आहे. विवाहबाह्य नातं चूक ठरवणं सोपं आहे, पण त्या नात्यामागची वेदना, सामाजिक दडपण आणि आत्मशोध, ही गोष्ट फार खोल आहे. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव, एक वेगळी लढाई. सायलीच्या विवाहबाह्य संबंधानंतरचा प्रवास आणि इतर महिलांच्या सत्यकथा. तिचं नाव सुलक्षणा होतं. सायलीनं आपलं आयुष्य नव्याने सुरू केलं होतं. तिचा ट्युशन क्लास आता मोठा समुपदेशन केंद्र बनला होता, मनाचा आरसा. ती तिथे फक्त शिक्षण देत नव्हती, तर अशा स्त्रियांना आधार देत होती, ज्या अडलेल्या होत्या, समाज, जबाबदाऱ्या आणि एकटेपणामध्ये. त्या दिवशी तिच्या समोर एक शांत चेहरा बसला, सुलक्षणा देशपांडे. साडी नेसलेली, डोक्यावर पदर, पण चेहऱ्यावर एक थकवा. सायलीने सौम्य आवाजात विचारलं, काय त्रास होतोय तुम्हाला? सुलक्षणा थोडा वेळ गप राहिली. मग तिनं अगदी हळू आवाजात सांगायला सुरुवात केली. मी अठ्ठेचाळीस वर्षांची आहे. माझं लग्न झालं तेव्हा मी बावीस वर्षांची होते. नवरा सरकारी शिक्षक, दोन मुले, एक मुलगी. बाहेरून सगळं चांगलं दिसतं, पण माझं मन, माझं मन अजूनही त्या व्यक्तीकडे अडकलंय, जो माझा नवरा नव्हता. सायली स्तब्ध झाली. वीस वर्षांपूर्वी मी एका संगणक क्लासला गेले होते. तिथे भेटला अमोल. त्याचा गोड स्वभाव, आदराने बोलणं आणि माझ्या मनातलं काहीही न बोलता समजून घेणं. मी नकळत त्याच्यावर प्रेम करू लागले. ते काही शारीरिक नातं नव्हतं सायली. पण ते मनाचं गूढ नातं होतं. त्याने मला एक चॉकलेट दिलं होतं आणि तोच क्षण आजतागायत लक्षात राहिलाय. सायली विचारात पडली. ती म्हणाली, मग पुढे काय झालं? सुलक्षणा शांतपणे बोलू लागली. मी लग्न न तोडता त्याला कायमचं मनातून गमावलं. अमोलनं लग्न केलं, मी त्याचं नावही विसरले. पण तो एक विश्वास होता की कोणीतरी आपल्याला समजून घेतलं होतं. सायलीला जाणवलं, विवाहबाह्य नातं म्हणजे फक्त शरीराचे संबंध नाहीत. कधी ते नुसत्या डोळ्यांच्या, शब्दांच्या आणि समजुतीच्या पलीकडचं असतं. सायलीने सुलक्षणाच्या डोळ्यात डोळे पाहत म्हटलं, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. त्या नात्याने तुम्हाला जगायला शिकवलं, म्हणून आज तुम्ही तुमचं घर सांभाळू शकलात. त्या क्षणी सुलक्षणाच्या डोळ्यांतून शांत अश्रू ओघळले. तिचं आयुष्य एका बोचऱ्या आठवणीत थांबलं होतं, पण सायलीने तिला पुढे जाण्याचं सामर्थ्य दिलं. सायलीचं टिपण. सुलक्षणाचं नातं हे अपूर्ण होतं, पण ते तिचं खरं जगणं होतं. अशा कितीतरी सुलक्षणा या समाजात आहेत, ज्या मनातल्या नात्यांवर गप्प राहतात आणि स्वतःला गुन्हेगार समजतात. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव. भाग तीन, ती रात्र आणि मी, रुचाची गोष्ट. सायली समोर प्रथमच उघडपणे शारीरिक विवाहबाह्य संबंध स्वीकारणारी स्त्री. सायली त्या दिवशी फार दमलेली होती. सलग चार सत्र झालेली होती. पण रिसेप्शनिस्टने सांगितलं, एक बाई आहेत, रात्री उशीर झाला तरी भेटायचं म्हणतात. सायलीने मान हलवली. काही क्षणांत दार उघडलं आणि एक एकोणतीस ते तीस वयाची तरुणी आत आली.
चांगले कपडे, मेकअप, परफ्यूमचा मंद सुगंध, पण चेहरा ताणलेला, डोळे काळे पडलेले. नाव ऋचा देशमुख. सायलीनं थोडं हसून तिचं स्वागत केलं. काय मदतीची गरज आहे, ऋचा? रुचानं डायरेक्ट डोळ्यात डोळे घालून म्हटलं. माझं नातं आहे एका विवाहित पुरुषाशी. आणि मी त्याच्या प्रेमात नाही, पण त्याच्या शरीराच्या प्रेमात आहे. सायली क्षणभर थिजली. तिच्या समोर पहिल्यांदा कोणी इतकं उघडपणे आणि बिनधास्त बोललं होतं. रुचाचं बोलणं सुरू झालं. मी एका कंपनीत एच आर म्हणून काम करते. तिथे माझा बॉस समीर. वयाने पंचेचाळीस, मी अठ्ठावीस. त्याचा सहवास, त्याचं बोलणं, त्याची बुद्धिमत्ता, हळूहळू त्याच्या जवळ गेले. मला माहीत होतं की तो विवाहित आहे, दोन मुलं आहेत. पण मी त्याच्यासोबत पहिल्यांदा जेव्हा बाहेर गेले, तो माझ्या हातात हात घेत होता आणि मला कोणीतरी खास असल्यासारखं वाटत होतं. सायली काहीही बोलत नव्हती. ती फक्त ऐकत होती. सुरुवातीला तो म्हणाला, आपण फक्त बोलायचं, काही नाही. पण बोलणं आलं आणि एक दिवस मी त्याच्याच गाडीत त्याच्या मिठीत होते. त्या रात्रीनंतर मी दोन दिवस घरी झोपले नाही. मला स्वतःचा घृणा वाटली. पण तरीसुद्धा मी त्याच्याशी पुन्हा भेटले. हे नातं प्रेम नव्हतं. ही एक गरज होती, मानसिक आणि शारीरिक. पण आता मला असं वाटायला लागलंय की मी हरवते. सायलीनं विचारलं, समीरला तुझं महत्त्व आहे का? हो, पण त्याचं घर, त्याची बायको, त्याचं समाजातलं अस्तित्व, हे सगळं त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि मी, मी त्याच्या आयुष्यातली एक ब्रेक आहे. रिलॅक्सेशन. मी ते मान्य केलं होतं, पण आता, आता त्रास होतोय. सायली पुढे सरसावून बसली. ऋचा, तू चूक केली आहेस का? हे मी सांगणार नाही. पण तू स्वतःला संपवून टाकत आहेस. तुझ्या शरीराच्या गरजा होत्या, हे तू मान्य केलंस. पण आता तू त्या नात्याचा दुष्परिणाम अनुभवते आहेस, मग आता निवड तुझी आहे. त्यातून बाहेर पडायचं की अजून खोल अडकायचं. रुचाच्या डोळ्यांत पाणी आलं. मी स्वतःला माफ करू शकते का? सायलीने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाली, माफ करणं म्हणजे विसरणं नाही, ते म्हणजे स्वतःच्या चुकांपासून शिकणं आणि मग नव्यानं जगायला लागणं. ती रात्र आणि मी. त्या रात्री रुचानं समीरचा नंबर ब्लॉक केला. तिचं डोळं भरून आलं होतं. ती एक नातं संपवत नव्हती, ती एक वासना थांबवत होती आणि पुढे जात होती स्वतःकडे. सायलीचं टिपण. विवाहबाह्य नातं म्हणजे नेहमी प्रेम असेल असं नाही. कधी कधी ते फक्त एक गरज, एक सुसंगतपणा, एक आधार वाटतो. पण त्या नात्याचा शेवट नेहमी आपल्या आत्म्याच्या आरशापुढेच होतो. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव. भाग चार. संध्येच्या आयुष्यातली साक्षी. एक अशा मुलाची गोष्ट जो आपल्या आईच्या विवाहबाह्य नात्याचा साक्षीदार ठरतो. सायली त्या दिवशी लवकर सत्र संपवण्याच्या तयारीत होती. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. समुपदेशन केंद्र बंद करायला म्हणून उठणार इतक्यात दारावर एक जरा घाईची टकटक झाली. तिच्यासमोर उभा होता सोळा वर्षांचा मुलगा. ओल्या केसांमधून पाणी ओघळत होतं आणि डोळ्यांत एका अनुत्तरित प्रश्नाची आग.
सायली मॅडम? हो. तुम्ही कोण? मी साक्षी आहे, माझ्या आईसाठी आलोय. संध्या देशमुख. पण आईला काहीच समजत नाही आता. म्हणून मी आलोय. सायली थबकली. सोळा वर्षांचा मुलगा आपल्या आईच्या मानसिक अवस्थेबद्दल बोलतोय, हेच खूप अस्वस्थ करणारं होतं. सायलीनं त्याला आत घेतलं. गरम पाणी दिलं. तो थोडा वेळ गप्प होता. मग म्हणाला, आई खूप शांत झाली. तिनं बोलणं बंद केलंय. रात्री एकटी उभी राहते गच्चीवर. बाबांना काहीच फरक पडत नाही. पण मला समजतने मॅडम. माझ्या वयाचा नाही आहे मी. पण मी पाहिलंय. सायलीनं हळू आवाजात विचारलं, काय पाहिलंयस? आई एकदा एक माणसासोबत बरीच वेळ बोलताना दिसली. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत होती. आणि तो तिला गाडीपर्यंत सोडायला आला होता. त्या दिवशीपासून आई बदलली. सायली खूप काळजीपूर्वक ऐकत होती. त्या माणसाचं नाव मी एकदा तिच्या फोनवर पाहिलं, क्रुश. त्याचे मेसेजेस, फोटो, आणि मग अचानक काही महिन्यांनी सगळं थांबलं. आईने फोन फोडून टाकला. रडायची. मग एक दिवस झोपेच्या गोळ्या घेतल्या. सायलीची मान शांतपणे हलली. साक्षी, एका लहानग्या मुलाने अनुभवलेली ही भावनिक गुंतवणूक होती. त्याच्या मनात आईविषयी राग नव्हता, फक्त एक कळकळ होती. सायली पुढच्या दिवशी संध्याला बोलावून घेतलं. संध्या देशमुख, एकोणचाळीस वर्षांची, सुंदर पण थकलेली स्त्री. सायलीने हळू आवाजात विचारलं, तुम्ही क्रुश यांच्या प्रेमात होतात का? संध्याचं डोळं थेट भरून आलं. मी त्याच्या प्रेमात नाही, सायली. मी फक्त त्याच्याशी जगायला शिकले होते. तो भेटला आणि मी मी राहिले. नाहीतर माझं लग्न म्हणजे एक कर्ज वाटायचं. नवऱ्याचं बाहेर संबंध होते, मी गप्प राहिले. मुलासाठी जगत होते. पण जेव्हा क्रुश भेटला, मला वाटलं की मीसुद्धा मनुष्य आहे. मला वाटायचं की त्याच्या मिठीत काही वेळ माझं अस्तित्व होतं. सायली शांतपणे म्हणाली, मग का सोडलं? संध्या, साक्षी. त्याचे डोळे. त्याच्या वयात नसलेल्या प्रश्नांनी मला हादरवलं. आणि मी स्वतःला गुन्हेगार ठरवलं. सायलीने सुलभ पण ठाम आवाजात सांगितलं, तुम्ही दोषी नाही संध्या. तुम्ही प्रेम शोधलं, आधार शोधला. पण जेव्हा तुम्हाला समजलं की ते नातं आता साक्षीच्या मनाला ओरबाडेल, तुम्ही स्वतःहून मागे हटलात. हेच तुमचं मातृत्व आहे. संध्याच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ती मान खाली घालून बसली. दोन आठवड्यांनंतर साक्षी आणि संध्या एकत्र सायलीच्या सत्रात आले. साक्षीनं आईचा हात धरला आणि म्हणाला, आई, मला फक्त तू पुन्हा बोलावंस वाटतं. पुन्हा हसावंस वाटतं. मला तुझा भूतकाळ नको, मला तुझं आजचं जगणं हवंय. संध्या त्याच्या मानेवर डोकं ठेवून रडली. तिच्या नात्याचं गुपित फोडून टाकूनही साक्षीचं प्रेम तिच्यासोबत होतं. सायलीचं टिपण. कधी कधी मुलं वयाच्या पुढे वाढतात आणि आई वडिलांच्या चुका, प्रेम, पोकळी सगळं पाहतात. पण दोष देत नाहीत, कारण त्यांचं प्रेम कुठल्याही संबंधाच्या पलीकडचं असतं. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव. भाग पाच. सत्याच्या आरशात एका पुरुषाचं कबुलीजबाब. विवाहबाह्य संबंधात अडकलेला एक पुरुष आणि त्याच्या दोघींवर उमटलेली छाया. सायलीच्या समुपदेशन केंद्रात आज एक वेगळं वातावरण होतं. समोर होता एक बेचाळीस ते त्रेचाळीस वयाचा पुरुष, उमदा पण थकलेला.
डोळ्यांखाली काळ्या रेषा, कपाळावर चिंता आणि हात सतत हलणारे. मी मी तुम्हाला भेटायला आलोय कारण माझ्या आतल्या माणसाचं अंत्यसंस्कार व्हायचं आहे. त्याचे पहिलेच शब्द. सायलीनं हळूच विचारलं, तुमचं नाव? अभिजित सावे. कसली समस्या आहे? त्याने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, मी विवाहित आहे आणि गेल्या चार वर्षांपासून मी एका बाईशी विवाहबाह्य संबंधात होतो, तिचं नाव माया. माझ्या पत्नीचं नाव वृषाली आहे. दोघींवरही प्रेम आहे, किंवा म्हणू नये, दोघींवर मी स्वार्थीपणे हक्क गाजवला. सायली स्तब्ध झाली. इतका थेट आणि निर्भीड कबुलीजबाब तिला कधीच ऐकायला मिळाला नव्हता. अभिजित पुढे म्हणाला, वृषाली माझ्यासाठी देव होती. घर सांभाळणारी, मुलांचं आयुष्य घडवणारी. पण तिच्यात तो ओलावा राहिला नव्हता. संवाद संपला होता. आणि मग एक दिवस ऑफिसमध्ये माया भेटली. तिनं फक्त एकदा विचारलं, तुम्ही एकटे वाटता. आणि मी फसलो. मायासोबत सुरुवातीला चहा, मग लंच, मग सहली आणि शेवटी तिच्या घरात एक पूर्ण रात्र. सायलीनं शांतपणे विचारलं, मग तुमचं वृषालीशी नातं संपलं का? नाही. मी दोघींनाही ठेवत होतो, झूट बोलून, वेळ वाटून. मायासाठी मी घटस्फोट घेईन असं खोटं बोलत होतो आणि वृषालीला ऑफिस ट्रिपचं कारण देत होतो. त्याच्या आवाजात आता पश्चात्ताप होताच, पण त्याच्याही पुढे त्याचं वागणं उघडं पडत होतं. एक दिवस माया गरोदर राहिली आणि मी घाबरलो. मी तिला गर्भपात करायला लावला. ती खूप रडली. मी तिला आश्वासनं दिली, पण शेवटी तिनं माझ्याशी सगळं तोडलं. मग मी पुन्हा वृषालीकडे वळलो. पण तीही आता गप्प होती. तिनं सगळं कळलं होतं आणि ती फक्त शांत झाली. सायलीने विचारलं, तुम्हाला खरंच दोघींवर प्रेम होतं का? अभिजित डोळे बंद करून म्हणाला, नाही, मला प्रेमावर मालकी वाटत होती. दोघींना हातात ठेवायचं स्वार्थी समाधान होतं. आज त्या दोघीही माझ्यापासून लांब गेल्या आहेत. माया दुसऱ्याशी लग्न करून परदेशात गेली आणि वृषाली फक्त मुलांची आई म्हणून शिल्लक आहे. मी मात्र एकटाच. सायली थोडा वेळ गप राहिली, मग म्हणाली, तुम्ही एकटे आहात कारण प्रेम ही वस्तू नाही. ती जबाबदारी आहे आणि प्रेमात सत्य नसताना त्याचं आयुष्यही नसतं. अभिजित त्या दिवशी गेला, पण एका तुटलेल्या मनासोबत. सायलीने त्याच्या नंतरच्या भेटीत फक्त एकच सल्ला दिला. तू माया किंवा वृषालीला परत मिळवू शकत नाहीस, पण त्यांच्या आयुष्यावरचं तुझं ओझं कमी करू शकतोस, एकमेकांशी माफीनं आणि स्वतःला बदलून. सायलीचं टिप्पण. पुरुषांची बाजू समाजात कमी ऐकू येते. पण दोष केवळ त्यांच्या इच्छांचा नसतो, तर त्यांच्यावर लादलेल्या पुरुष असण्याच्या कल्पनेचाही असतो. जेव्हा प्रेमात स्वार्थ येतो, तेव्हा सर्व नात्यांची राख उरते. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव. भाग सहा. तिचं दुसरं लग्न, पण प्रेम पहिलंच होतं. विधवा झाल्यानंतर दुसरं लग्न करणारी एक स्त्री, जी पहिल्या प्रेमाची सावली घेऊन जगत राहते. सायली त्या दिवशी शांत गाणी ऐकत आपली डायरी लिहत होती. अशा दिवसांत फार कमी लोक येतात. पण संध्याकाळी साधारण पाच वाजता एक स्त्री आली, पस्तीस ते छत्तीस वयाची, साधी साडी, केस गोंजारत गोळा केलेले.
तिच्या चालण्यात एक संयम होता, पण चेहऱ्यावर एक अजाण उर्मी. मी रेवती देशपांडे. मला मनातलं काही बोलायचं आहे. सायलीनं तिला आत घेतलं. चहा दिला. बोलूया रेवती. सुरुवात कुठून करायची? रेवती थोड्या वेळाने बोलायला लागली. मी विधवा आहे. माझं पहिलं लग्न होतं अमेय नावाच्या डॉक्टरशी. खूप प्रेम होतं आमचं. मी त्याच्या डोळ्यात जगायचे. फक्त तीन वर्षच झालं होतं लग्नाला. आणि तो अपघातात गेला. सायली थोडा वेळ गप्प राहिली. रेवतीचं बोलणं चालू होतं. खूप काळ मी कोणालाच भेटत नव्हते. पण घरच्यांनी आग्रह केला आणि माझं दुसरं लग्न ठरलं श्रीकांतशी. तो चांगला आहे. खूप आदर देतो, शांत आहे, माझ्या भूतकाळावर कधीही बोलत नाही. सायली विचारात. मग समस्या काय आहे, रेवती? समस्या ही की मी अजूनही अमेयसोबतच जगते. श्रीकांतशी बोलताना अमेयचं नाव चुकून तोंडून निघतं. मी श्रीकांतच्या मिठीत असताना अमेयची आठवण येते. आणि मला अपराधी वाटतं. सायलीने विचारलं, तुला श्रीकांत आवडतो का? हो, पण मी त्याच्यावर प्रेम करू शकत नाही. माझं हृदय आधीच अर्धवट होतं. मी त्याला पूर्ण प्रेम देऊ शकत नाही आणि हे त्यालाही जाणवतं. सायलीचं मन हेलावलं. विधवांचे दुसरं लग्न हे फक्त सामाजिक समंजसपणाचा विषय नसतो, तो भावनिक जखमांचा मुद्दाही असतो. सायलीनं सौम्य पण ठाम आवाजात विचारलं, तुझं पहिलं प्रेम खऱ्या अर्थानं संपलं आहे का? रेवतीचा गहिवरलेला आवाज, नाही. अमेय गेला, पण त्याची आठवण माझ्या अंगावर पदरासारखी असते. दुसऱ्या लग्नात मी एक बायको आहे, पण मनानं मी अजूनही अमेयची पत्नी आहे. सायलीनं तिच्याकडे पाहिलं. रेवती, प्रेम विसरणं गरजेचं नाही. पण त्याच्या आठवणीत स्वतःला बंदिस्त करणं हे तुझं आणि श्रीकांतचं दोघांचंही अन्याय आहे. तुला तुझं हृदय उघडून श्रीकांतला सांगावं लागेल की तू अजूनही कुठे थांबलेली आहेस. एकदा तू कबूल केलंस की तू दोषी नाहीस, तरच तुझं दुसरं नातं जिवंत होईल. नाहीतर ते एक सावलीचं जगणं राहील. एक आठवडा गेला. रेवती पुन्हा आली. तिचा चेहरा आता शांत होता. ती म्हणाली, सायली, मी श्रीकांतला सगळं सांगितलं. आणि तो म्हणाला, रेवती, तुझं मन मी तुझ्यापेक्षा जास्त समजत नाही. पण मी इथं आहे. तू कधी पूर्ण येशील हे माहीत नाही, पण मी वाट पाहीन. त्या रात्री पहिल्यांदाच मी अमेयला मनात निरोप दिला आणि श्रीकांतचा हात घट्ट पकडला. सायलीचं टिप्पण. कधी कधी दुसरं नातं सुरू करताना पहिलं नातं संपलेलं असतं असं वाटतं. पण ते नातं केवळ शरीराने नाही, तर आठवणी, स्वप्न, आदत आणि आत्मा यांच्याशी गुंफलेलं असतं. त्यातून बाहेर यायला प्रेम आणि स्वीकार दोन्ही लागतात. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव. भाग सात. ती मुलगी जी केवळ भावनिक नात्यात अडकली होती. एकतर्फा भावनिक नातं, प्रेम आणि आत्मभान हरवलेली कृतिका. सायली त्या दिवशी थोडी चिंतेत होती. एका मुलीचा फोन आला होता, मला बोलायचं आहे. पण तिथं कुणी नसेल याची खात्री हवी. सायलीनं वेळ दिला, दुपारी तीन वाजता. कार्यालय बंद. तीच आणि समोर कृतिका देशमुख. अगदी साधी जीन्स, पांढरा टॉप. पण चेहऱ्यावर सतत विचारात असल्यासारखं काहीतरी आत खोल चाललेलं होतं. हात सतत कंप पावत होते. सायलीनं विचारलं, कृतिका, तू काय करतेस सध्या? कॉर्पोरेट जॉब. पाच वर्ष झाली. पण मला तिथं काम करताना आता दमायला झालंय. कारण तिथंच तो आहे.
सायली शांत. तो म्हणजे माझा बॉस अविनाश सर, विवाहित, बत्तीस वर्षांचे. पण माझं त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे. कृतिकानं डोळे मिटले आणि तिची कहाणी सुरू झाली. तेव्हा मी नवीन होती. सर माझ्यावर विश्वास ठेवायचे. ऑफिसच्या गप्पा, क्लायंट कॉल्स, माझ्या प्रेझेंटेशनला पाठिंबा. हळूहळू मला असं वाटू लागलं की ते फक्त माझ्यासाठी तसं करतात. मी ऑफिसमध्ये राहून उशिरा काम करायला लागले. कारण मला त्यांचं एक्स्ट्रा अटेन्शन हवं होतं. ते मला समजायचे. विचारायचे, कृतिका, जेवलीस का? थकल्यास सांग, मी बघतो मेल्स. हे सगळं प्रेम वाटायला लागलं. सायलीच्या डोळ्यात अनुभवाचं गांभीर्य. पण एक दिवस मी त्यांना मेसेज केला, माझं मन तुमच्याकडे आहे. त्यांनी उत्तर दिलं, कृतिका, तू चांगली आहेस. पण मी विवाहित आहे. माझं आयुष्य वेगळं आहे. कृपया तुझ्या भावना रोख. दुहेरी अवतरण चिन्ह. कृतिकाचा आवाज थरथरत होता. मी त्यानंतरही थांबले नाही. मी वाट पाहत राहिले. त्यांना भेटायला प्रयत्न केले. त्यांच्या बायकोचं नाव शोधलं. सोशल मीडियावर डोकावलं. पण त्यांना मी एक बोजा वाटू लागले. सायलीनं विचारलं, तू त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवले होतेस का? कृतिका डोळे पुसत म्हणाली, नाही. पण मी मनानं पूर्ण त्यांच्याकडे दिली होते. माझं स्वप्न, माझं अस्तित्व, सगळं त्या नात्यात होतं, जे फक्त माझ्या बाजूने होतं. सायलीनं खुर्चीला टेकून एक दीर्घ श्वास घेतला. कृतिका, ही भावना, हे प्रेम खरं होतं. पण ते दोघांचं नातं नव्हतं. आणि तू स्वतःला दोष देत राहिलीस, हे तुझं सगळ्यात मोठं नुकसान झालं. तू दुसऱ्याच्या सावलीत आपली ओळख विसरलीस. प्रेम करायला हरकत नाही, पण स्वतःला हरवणं हे प्रेम नव्हे. आजपासून तू काय करणार? सायलीने विचारलं. कृतिकानं थोडं विचार करून उत्तर दिलं. मी त्या ऑफिसमधून रिझाईन केलंय. आज माझा शेवटचा दिवस आहे. हे नातं माझं होतं, पण अधुरं, अपुरं आणि एकतर्फ. आता मला स्वतःचं आयुष्य शोधायचं आहे, कुणाच्या सावलीखाली नाही. सायलीचं टिपण. भावनिक विवाहबाह्य संबंध हे शरीराशी नसलं तरी आत्म्याला झिजवत जातात. कधी कुणी प्रेम करतो, पण तो समोरच्याला न कळालेलं असतं. अशा नात्यांतून बाहेर पडणं हे स्वतःसाठी सगळ्यात मोठा विजय असतो. सायलीच्या समुपदेशन सत्रांचे अनुभव. भाग आठ. तो पुरुष जो फक्त तिला पाहून जिवंत वाटायचा. एका विवाहित पुरुषाची कहाणी, ज्याच्या आयुष्यात ती एक संजीवनी बनून आली होती. सायलीच्या क्लिनिकमध्ये आज एक नवखा चेहरा. पुरुष होता. वय साधारण चाळीशीच्या आसपास. चेहऱ्यावर चिंता आणि डोळ्यांत न बोललेली कहाणी. त्याचं नाव राहुल देशमुख. सायलीनं नेहमीसारख्या सौम्य पण स्पष्ट आवाजात विचारलं, राहुल, तुमचं इथे येण्याचं कारण काय? राहुलनं सरळ बघितलं आणि हळू आवाजात बोलू लागला. माझं लग्न पंधरा वर्षांपूर्वी झालं. बायको चांगली आहे. दोन मुलं शाळेत जातात. घर व्यवस्थित चाललंय. पण मी जिवंत असल्यासारखा फक्त एका व्यक्तीसमोर वाटतो, जी माझी बायको नाही. सायली शांतपणे, ती कोण आहे? शेजारी राहणारी अमृता, विधवा. तिचं वय अडतीस. ती तिच्या मुलीसोबत राहते. पहिल्यांदा तिला पाहिलं तेव्हा ती गच्चीत कपडे वाळत होती आणि तिच्या डोळ्यांत एक निर्विकार वेदना होती, जी माझ्या आत घुसली.
तिचं हसणं फारसं नव्हतं, पण ती माझ्याशी हळूहळू बोलू लागली. एक दिवस ती म्हणाली, तुमचं घर चांगलं आहे. तुम्ही नशीबवान आहात. त्या दिवशी मला माझं घर खोटं वाटलं. आमच्यात काही शारीरिक घडलं नाही सायली. पण रोज संध्याकाळी तिच्याशी दोन शब्द बोलणं, मुलीच्या प्रोजेक्टमध्ये मदत करणं, तिच्यासोबत पाऊस बघणं, हे माझ्या दिवसाचं जिवंतपण होतं. सायली विचारात. एकदा तिच्या घरात वीज गेली. मी कॅन्डल घेऊन गेलो. ती म्हणाली, राहुल, तुम्ही असता म्हणून बरं वाटतं. त्या एका वाक्याने माझ्या आत काहीतरी हललं. माझं तिच्यावर प्रेम होतं का? कदाचित. पण मी ते नातं पुढे नेलं नाही. कारण मी माझं कुटुंब सोडू शकलो नाही. पण तिचं हसणं, तिचा शांत आवाज आजही मनात घुमतो. सायलीनं हळू आवाजात विचारलं, आणि ती, ती हल्ली फारशा गप्पा करत नाही. कदाचित तिलाही जाणवलं असेल की ही रेषा ओलांडणं धोकादायक आहे. पण सायली, ती फक्त नातं नव्हती, ती एक अस्तित्व होती, जिथं मी स्वतःला शोधलं. सायलीनं त्याच्या डोळ्यांत बघितलं आणि म्हटलं, तुम्ही तिच्यावर प्रेम केलंत, पण संयम राखला. हे फार महत्त्वाचं आहे. काही नाती उभं राहत नाहीत, पण आपल्याला जगायला शिकवतात. ती स्त्री, तिची शांतता तुमच्या आतली पोकळी भरत होती. पण तिच्या सन्मानासाठी तुम्ही स्वतःचं मन मागे खेचलंत, हेच तुमचं मोठेपण. सायलीचं टिपण. विवाहबाह्य नातं हे केवळ शरीराशी संबंधित नसलं, तरी ते आत्म्याला स्पर्श करून जातं. कधी संयम हेच नातं टिकवणारा एकमेव धागा ठरतं. कधीकधी प्रेमाचं सर्वोच्च रूप म्हणजे त्या व्यक्तीकडे न जाणं असतं. पूर्णविराम.